आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभाग लातूर ग्रामीणची आढावा बैठक संपन्न. उदगीर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभाग लातूरची आढावा बैठक दिनांक 8 मे 2025 रोजी लातूर येथील भालचंद्र ब्लड बँक येथील सभागृहात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष तथा विधान परिषदेचे आमदार माननीय श्री इंद्रिसभाई नाईकवाडी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष मुबीन भाई सिद्दीकी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस माननीय श्री व्यंकटरावजी बेद्रे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस मुर्तजा खान पठाण लातूर, इब्राहिम सय्यद, शहर जिल्हाध्यक्ष माननीय श्री मकरंद सावे लातूर, शहर कार्याध्यक्ष प्रशांत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश सरचिटणीस युनुस चौधरी, प्रदेश सरचिटणीस अकबर शेख, प्रदेश महासचिव, प्रदेश सचिव फेरोज टिल्लू शेख, शिवानंद हंगणे, उद्योग विकास विभागाचे जिल्हाध्यक्ष ताजभाई शेख, सांस्कृतिक विभागाचे जिल्हाध्यक्ष अभिजित औटे, सामाजिक न्याय विभागाचे लातूर जिल्हाध्यक्ष प्रदीप जोंधळे, शहर युवक जिल्हाध्यक्ष लाला सुरवसे, माजी नगरसेवक नवनाथ आलटे, अहमदपूर तालुकाध्यक्ष शिवाजीराव देशमुख, अहमदपूर शहराध्यक्ष जावेदभाई बागवान आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे मुख्य संयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे लातूर ग्रामीण जिल्हाध्यक्ष शफी हाशमी, लातूर शहर अध्यक्ष जहांगीर शेख यांनी केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲड मुस्तफा इनामदार यांनी केले, तर आभार प्रदर्शन जिल्हा कार्याध्यक्ष रहीम खान पठाण यांनी केले. यावेळी जावेद बागवान, बाबूभाई रुईकर, इलाही बागवान, जिलानी शेख, अहमद तांबोळी, राजा बागवान, अमजद पठाण, इस्माईल मौलाना, युनुस हाशमी, शेख खुर्शीद, वाहेद कुरेशी, सलीम शेख, अखिल मोमीन, हुजूर देशमुख, युनुस तांबोळी, युनुस चौधरी, रऊफ थोडगे, शकील रावणगावकर, अकबर तांबोळी, रियाज सय्यद, मुलासाब आदी पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सोनू हाशमी, जावेद बागवान, अकबर तांबोळी, अखिल मोमीन, सलीम शेख आदींनी परिश्रम घेतले.